मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातील विना अनुदानित शाळेच्या संघटित मॅनेजमेंट असोसिएशनची आज बैठक डोंबिवलीमध्ये झाली. या कार्यक्रमाला कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थिती दर्शवून शिक्षकांनी आपल्या शहरातील मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी जास्तीत जास्त जनजागृती केली पाहिजे असे सांगून यावेळेस भर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये निवडणुका असल्याने मतदान टक्का हा वाढण्यासाठी शिक्षकांनी शाळेमधून देखील पालक मतदारांना आवाहन करावे अशी या कार्यक्रमावेळेस शिक्षकांना विनंती केली. आपण शिक्षकांच्या आणि विना अनुदानित शाळांच्या मॅनेजमेंटच्या समस्यांवर काम करत असून लवकरच त्या सुटतील असे यावेळेस सांगितले. पुस्माचे माजी अध्यक्ष भरत मलिक यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन केल्याबद्दल यांचे आभार मानले आणि कोविड काळामध्ये शिक्षकांनी केलेल्या कामाबद्दल त्यांचे कौतुक केले. यावेळी कोकण शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार म्हात्रे, पुस्माच्या अध्यक्षा अर्चना रॉड्रिक्स शिंदे, माजी अध्यक्ष भरत मलिक, सेक्रेटरी डॉमिनिक पॉल, उपाध्यक्ष साकेत तिवारी, जॉईंट सेक्रेटरी अशोक साळवे आणि शेकडोच्या संख्येने पुस्माचे सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम "Big Heart to Shape Little Mind" या थीमवर झाला असून पुस्माच्या अध्यक्ष अर्चना रॉड्रिक्स शिंदे यांनी शिक्षकांना प्रशिक्षण मार्गदर्शन केले. यावेळी हजारांच्या संख्येने शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक उपस्थित होते. आपल्या शंकेचे निरसन करून घेतले. मोठ्या प्रमाणात संवाद साधला. यावेळी पुस्माच्या अध्यक्ष अर्चना रॉड्रिक्स शिंदे यांनी कार्यक्रमाच्या उद्देशाबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
तर नक्कीच या ठिकाणी आज सगळ्या शिक्षकांचं, सगळ्या टीचर्सचं जे आहे, टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम होते, त्यांच्या काही समस्या आहेत, म्हणजे त्यांच्या NBC एक सर्टिफिकेट असतं जे स्ट्रक्चरसाठी किंवा फायर NOCसाठी असतं, त्यांना सारखं सारखं रिन्यू करावं लागतं. त्याचबरोबर काही NOCs आहेत CBSE, ICSEच्या, त्या NOCs ज्या आहेत त्या सारख्या एका वर्षामध्ये ज्या आहेत ते त्यांना त्या ठिकाणी रिन्यू करावं लागतात. काही डिलेज जे आहेत त्या ठिकाणी प्रोसिजरमध्ये होतात. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मला वाटतं आता कोड ऑफ कंडक्ट आहे, याच्यावरती न जास्त बोललेलं बरं, पण कोड ऑफ कंडक्ट संपल्यानंतर जे आहे ते त्या ठिकाणी बैठका घेऊन जे आहे या सगळ्या गोष्टी आपण मार्गी लावू शकतो. कारण की सरकार जे आहे हे वेगवेगळे निर्णय आणि पॉलिसी अमेंडमेंट्स करून जे आहे हे लोकांना काय पाहिजे, संस्थेला काय पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींवरती विचार करणारं हे सरकार आहे. तर नक्कीच शाळेच्या ज्या ज्या गोष्टी असतील, प्रॉब्लेम्स असतील, ते प्रॉब्लेम्स जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न सरकारचा असेल. शिक्षकांना आवाहन केलेलं आहे, टीचर्सला आवाहन केलेलं आहे की आपण जनजागृती करा, कारण की हे जे मतदान आहे 20 तारखेला, हे आपलं गरमीची सुट्टी सुरू झाल्यानंतर लोक काही मोठ्या प्रमाणामध्ये गावी जातात, पालक जे आहेत हे त्या ठिकाणी गावी जातात, सुट्टीवरती जातात. तर या सगळ्यांना जर शाळेच्या माध्यमाने जर आवाहन झालं मतदान करण्यासाठी तर मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणामध्ये संदेश जो आहे तो लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोचेल. कारण की हे महाराष्ट्रामध्ये मतदान जे आहे हे 5 फेजेसमध्ये आहे, त्याच्यामुळे जे आहे लोकांना पर्टिक्युलर डेट जी आहे ती त्या ठिकाणी माहिती नसते की कुठली डेट आहे. तर 20 मेची तारीख जी आहे ही बिंबवली पाहिजे लोकांवरती, पालकांवरती, जेणेकरून जास्तीत जास्त लोक जे आहेत ती 20 तारखेला मतदानाला जे आहे खाली त्या ठिकाणी उतरतील आणि मतदानाचा टक्का जो आहे तो त्या ठिकाणी वाढेल. मला वाटतं जागेचा तिढा आता जास्त राहिलेला नाही आहे. त्या ठिकाणी 2-1 दिवसामध्ये जे आहे या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील आणि सगळ्याच्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या असतील किंवा शिवसेनेच्या असतील आणि राष्ट्रवादीच्या असतील या त्या ठिकाणी जाहीर होतील आणि त्या ठिकाणी महायुती जी आहे पुन्हा एकदा मोठ्या बहुमताने जे आहे ते त्या जास्तीत जास्त जागा ज्या आहेत मला वाटतं 45पेक्षा जास्त जागा ज्या आहेत महायुती या महाराष्ट्रामध्ये जिंकेल आणि पुन्हा एकदा मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्र जे आहे हे त्या ठिकाणी पुढाकार घेईल. सांगितलं 2 दिवसामध्ये ज्या या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. सीट डिस्ट्रीब्युशन, सीट शेअरिंगचा विषय आहे, त्याच्यावरती वरिष्ठ पातळीवरती चर्चा चालू आहे आणि लवकरात आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मला वाटतं या ठिकाणी या कल्याण लोकसभेमध्ये 10 वर्ष लोकांनी जो विश्वास दाखवला, आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे मोठ्या मताधिक्याने जे 2014 असेल, 2019 असेल, 3.5 लाखाच्या फरकाने मी जिंकून आलो. आणि माझं काम जे आहे, लोकांचा विश्वास आहे माझ्यावरती, आमच्या महायुतीवरती, म्हणून आम्ही गेले 10 वर्ष या ठिकाणी काम केलं. लोकांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी घेतली. मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जे आहे ते या ठिकाणी उभं केलं. मोठ्या प्रमाणामध्ये निधी या ठिकाणी आला. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असेल त्यांच्या माध्यमाने असेल, या कल्याण लोकसभेमध्ये रेल्वे असेल, ब्रिजेस असतील, रोड्स असतील, मोठे हायवेज असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, मंदिरांसाठी निधी असेल, हा सगळा निधी जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेला आहे. आणि आम्ही सगळी आमची जी ताकद आहे, शक्ती आहे, ही पॉझिटिव्ह प्रचार करण्यामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी वापरणार आहोत. विरोधकांना त्यांचं काम आहे, आज इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये विरोधक टीका नाही करणार तर दुसरं काय करणार? पण मला वाटतं आपण टीकायला उत्तर देण्यापेक्षा आपण आपलं पॉझिटिव्ह काम जे आहे हे प्रत्येक घरापर्यंत कसं जाईल त्याच्यासाठी आम्ही जे आहे ते त्या ठिकाणी काम करतोय. प्रत्येक घरापर्यंत आमचं काम गेलं पाहिजे आणि प्रत्येक घरातून मतदार जो आहे तो बाहेर आला पाहिजे. आणि हे 45% जे मतदान या कल्याण लोकसभेमध्ये होतं ते 45%चं मतदान जे आहे हे वाढून जे आहे 55-60% त्याच्यापेक्षा जास्त जे आहे हे या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. त्याच्यावरती आम्ही जास्तीत जास्त काम करणार आहोत. मला वाटतं जसा बॉस असतो, बॉसला मी त्यांना त्यांची चुकी मानत नाही की बाबा त्या त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण जसा बॉस वागतो, जसा बॉस शिकवतो, तसं बिचारा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना करावं लागतं. आणि त्यांनी आता तेच काम धंदे जे आहेत ते त्या ठिकाणी मिमिक्री करण्याचे प्रत्येक सभेमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी सुरू ठेवलेले आहेत. आणि मला वाटतं ही इलेक्शन झाल्यानंतर तेच काम त्यांच्याकडे जे आहे ते उरणार आहे. बघा, या कल्याण लोकसभेमध्ये रोज गृहसंकुलं येत आहेत, नवीन नवीन आपल्याकडे जे आहे ते त्या ठिकाणी चॅलेंजेस निर्माण होत आहेत. आज जरी आपण इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप केलेलं आहे, पण भविष्यामध्ये पाण्याची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी या सगळ्या शहरांना मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावणार आहे. त्याच्यासाठी स्वतःचं धरण त्याच्यावरती जे आहे हे काम माननीय मुख्यमंत्री मोदींनी सुरू केलेलं आहे. MMRDAने ते काम जे आहे ते हाती घेतलेलं आहे आणि पुढच्या 2 वर्षामध्ये आम्हाला पाण्याची व्यवस्था जी आहे, स्वतःचं धरण या सगळ्या मतदारसंघासाठी कसं होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न त्या ठिकाणी असेल. आणि त्याचबरोबर कम्युटेशनचा वेळ म्हणजे प्रवासाचा वेळ अजून कसा कमी करता येईल त्याच्यासाठी आमचं काम असेल.
This is Archana, President of Private Unaided Schools Management Association. We have conducted this Pushma Conclave in Dombivli Kalyan area for the schools which are operating in this suburb. Mostly what we felt when we were discussing the topic for this seminar was the difficulties that teachers face in the classroom in terms of the new NEP policy which has come in. And like I said, the NEP is not a new policy, but it has always been there. But it is just that expanding the teachers' understanding about the NEP was very important. How would you include each and every child into your classroom? How do you make provisions for each and every child is very necessary for the teachers who work at the grassroots level to make an attempt to do this. And that was the reason why this session was taken. We hope to have more and more sessions like this in the near future, where the teachers' skills need to be upgraded. And just like our Honorable MP sir said, it is not just in the teaching profession, but it is for everyone who are running the schools or the management, the principals, the school heads, the administrators. All of them need to upgrade their skills in order to move with the changing times. Because in the post-COVID era, online and all the information is available to the children on their fingertips. So things like the hybrid teaching mode, how do you incorporate technology in the classrooms? These are all the buzzwords for the teachers today. So the more and more training and upgradation we can give to our teachers, the better it will be for them to perform in a better manner and for the schools to excel and to push the boundaries of excellence at every level. So that is the whole purpose of conducting this conclave for the teachers. Thank you very much. The parents, I would like to say, like our Honorable MP sir said, that they should definitely make it a point to vote so that they will lead by example for their children. Because if they don't fulfill their fundamental duties as citizens of India, the children or the future generations will not take their duties in the Indian Constitution seriously.
One cannot demand for rights, one cannot demand and make expectations from the management all the time, but one has to also fulfill the demands or the responsibilities that one has as a citizen of India. And for me, the message for the parents is this: yes, the teachers and the schools are here to help you, provided you yourself are willing to extend that helping hand to the schools. That is my message.
How many schools from Kalyan, Dombivli and their teachers are present here?
48. 48 participants, and we had to close the registrations because, as you can see, the hall was filled to over capacity. We organizers had to put in more chairs. So over a period of time, within the last 2 days this was planned, and just yesterday the numbers overshot so much that we had to change the venue. So we had to stop the registrations as of yesterday morning.
Bureau report, Dombivli, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.